Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. राज्यातील महायुती सरकारचा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात मंगळवारी राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला. यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी थेट रस्त्यावर उतरून या महामार्गाला कडाडून विरोध दर्शवला. अशातच कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग सुमारे 1.5 तास रोखून सरकारला सज्जड इशारा दिला. कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने आता सरकारची चांगलीच कोंडी होणार असल्याचे चिन्ह असताना या प्रकल्पाला वेगळं वळण आलं आहे. बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यातील हिरेनंदी गावातून एक अतिशय धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रेमविवाह करण्यास घरच्यांनी परवानगी दिली नाही म्हणून प्रेमी युगलाने टोकाचे पाऊल उचलून आपलं आयुष्य संपवलं. यात रिक्षामध्ये या प्रेमी युगलाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना उजेडात येताच सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. सध्या पोलीस या प्रकारचा अधिक तपास करत असून पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे. मात्र या घटनेने परिसरात एकच शोककळा पसरली आहे. शरद पवारांचं ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या हिंजवडी IT पार्कचं वॉटर पार्क नेमकं कोणामुळे झालं, किंबहुना पवार कुटुंबाचं राजकारण त्यासाठी कारणीभूत आहे का, असा सवाल आता विचारला जाऊ लागत आहे. कारण खासदार सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघाचा भाग असलेल्या हिंजवडीचा कारभार पालकमंत्री म्हणून अजित पवार पाहत आहेत. असं असताना जगाच्या नकाशावर IT park म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडीला वॉटर पार्क अशी ओळख निर्माण झाली, त्यामुळं चहूबाजूंनी टीका झाली. त्यानंतर जागे झालेली पुणे PMRD रस्त्यावर उतरली आहे. निसर्ग ओढे नाले बुजवणाऱ्यांवर आता गुन्हे दाखल केले. पुलाच्या पाण्यावरून जात असताना वाहून जाण्याच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यात नद्यांना पूर आल्यानंतर अति धाडस करून दुचाकी चारचाकी वाहनास पाण्यातून जीवघेणा प्रवास करणे अनेक व्हिडिओ देखील पाहायला मिळत आहेत. अनेकदा या पुलावरून धोकादायक प्रवास केला जातो. आता असाच आणखी एक व्हिडिओ समोर आला आहे. पुलावरून पाणी वाहत असताना नको ते धाडस करत वाहन पाण्यात टाकल्याने दुचाकी स्वार वाहून गेल्याची धक्कादायक घटना गडचिरोली कुरखेडा तालुक्यातील सती नदी पुलावर घडली. मात्र नशीब बलवत्तर म्हणून येथे उपस्थित कामगार आणि पोलिसांना त्या वाहून जाणाऱ्या इसमास वाचवण्यात यश मिळाले.
राज्य मित्रमंडळ बैठकीत शक्तीपीठ महामार्गास मंजुरी देण्यात आल्यानंतर राज्यभरातील विविध जिल्ह्यात शेतकरी आणि शेतकरी नेते आक्रमक झाले आहेत. अनेक जिल्ह्यात मोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना अडवले जात असून पोलिसांकडून शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं जात आहे. दुसरीकडे शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनीही आक्रमक पवित्रा घेत कुठल्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशीच भूमिका घेतली आहे. त्यासाठी हजारो शेतकऱ्यांना घेऊन त्यांनी रस्त्यावरील लढाई सुरू केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी देखील रस्त्यावर उतरून शक्तीपीठ महामार्गास विरोध केला. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मावळचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुनील शेळके यांच्यावर शिवसेनाचे खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप करत राजकीय खळबळ उडवून दिली आहे. शेळके यांनी शासनाची कोट्यवधी रुपयांची रॉयल्टी बुडवल्याचा आरोप राऊत यांनी केला असून या संदर्भात त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले आहे. संजय राऊत यांनी आपल्या पत्रात लिहिले आहे, काय सुरू आहे महाराष्ट्रात, थांबवा ही लूटमार, अशा शब्दात त्यांनी रोष व्यक्त केला असून सुनील शेळके यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. त्यानंतर आता सुनील शेळके यांनी देखील याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहराची ओळख कचरापूर आणि खड्डेपूर अशीच झाली आहे. शहरातील मोजके रस्ते सोडल्यास महापालिकेनं उखडून देईन केली आहे किंवा केल्यानंतर 2 दिवसात त्याला जेसीबी लावून गळतीच्या नावाखाली पुन्हा उद्ध्वस्त केले आहे. त्यामुळे अत्यंत गाजावाजा झालेल्या कोल्हापूर शहरातील 100 कोटींच्या रस्त्यांनी शहरवासियांना थोडा आराम मिळेल अशी आशा होती, मात्र ती आशा सुद्धा टीचभर पावसातच फोल ठरली असून या प्रकल्पांतर्गत करण्यात येणाऱ्या मार्गावर खड्ड्यांचा महापूर तयार झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या भाजपला नवा प्रदेशाध्यक्ष मिळाला आहे. रवींद्र चव्हाण हे आता भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या भव्य कार्यक्रमात त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. रवींद्र चव्हाण हे आधी कार्याध्यक्ष होते, मात्र आता ते राज्यात भाजपचे नेतृत्व करताना दिसणार आहेत. त्यानंतर भाजपचे मावळे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी एक भावनिक पत्र लिहिलं आहे. या पत्राची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी कवीना धो महानोरांच्या कवितांचा आश्रय देत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळ प्रकरणात आता नवीन वळण मिळालं असून या प्रकरणाची विशेष तपास पथकाकडे चौकशी सोपवण्यात आली आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन SIT मार्फत चौकशीची मागणी केली होती. त्यानंतर सरकारने तपास SIT कडे देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या निर्णयावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी आपल्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून एक ट्विट करत आहे. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणाला 6 महिने उलटून गेले, मात्र अद्याप या प्रकरणातला एक आरोप कृष्णा आंधळे हा फरार आहे. त्याला तत्काळ अटक करा, त्याच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे. त्याला अटक न केल्यास मी लवकरच कठोर निर्णय घेणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी आज जाहीर केलंय. बीडमध्ये सुनावणीच्या दिवशी न्यायालयाच्या परिसरात आरोपींचे समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी हे पक्षचिन्ह असलेल्या गाड्या मोठ्या संख्येने आणून वातावरण भयभीत करून कुटुंबावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी वेळोवेळी मागणी करून देखील सर्व आरोपी एका जेलमध्ये आहेत, त्यांना वेगळ्या जेलमध्ये पाठवावं, असं न झाल्यास मी कठोर निर्णय घेणार असून त्याला सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा धनंजय देशमुख यांनी दिलाय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.